नमस्कार. सकाळी रमा शुद्धीवर आलेली असते. त्यावेळेला आरोही रमाला दारूच्या नशेत जे काही बरळली तो व्हिडिओ दाखवत असते. तेव्हा मात्र रमा तो व्हिडिओ बघून खूपच घाबरते. त्यावेळेला आरोही म्हणते, आई तुझं माझ्या बाबांवरती खूप प्रेम आहे. आई तुम्ही दोघांनी आता लग्न करा. आणि आरोही तिथून निघून जाते. त्यावेळेला रमा अक्षयला बोलते, हे बघा जे काही झालं ना ते दारूच्या नशेत झालं, खरं सांगायचं तर असं काहीच नाही. आणि रमा तिथून निघून जात असते. तेवढ्यात अक्षय रमाचा हात पकडतो आणि रमाला बोलतो, रमा आता तरी खरं उत्तर दे. रमा तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? रमा किती दिवस तू माझ्यापासून लांब पळणार आहेस? तेव्हा मात्र रमा काहीच बोलत नाही आणि तिथून निघून गेलेली असते. तर इकडे साई रमाची खूपच वाट बघत असतो. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, काय पोट्टी आहे ही, स्वतःला काय शाणी समजते का? तुला येऊन भेटणार होती ना, मग ती आज असं का वागते? तेव्हा साई म्हणतो, आई आई अगं शांत हो, येतच असतील त्या. खरं सांगायचं तर रमा कधी येत आहेत याची मी वाटच बघते. तेव्हा लगेच साईची आई बोलते, खरं सांगू का साई, मला या पोट्टीचं वागणं ना अजिबात पटत नाही. प्रत्येक वेळेला ही पोट्टी असंच करते, काही ना काहीतरी करतेच. तेव्हा लगेच मोठ्यानी साई बोलतो, आई प्लीज तू शांत होशील का? तू नको उगाच एवढा तणाव घेऊस, जरा गप्प बस. तेव्हा साईची आई बोलते, साई मला ना या पोट्टीची खात्री नाही, मला खूप भीती वाटते हिची, कारण प्रत्येक वेळेला ही काही ना काहीतरी करतेच. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, आई असा विचार नको ग करूस, येतील त्या, मला खात्री आहे. तर रमा इकडे रस्त्याने चालत असते. त्याच वेळेला लगेच रमा स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी, मलाच कळत नाही, पण मला इथे असं राहून सुद्धा चालणार नाही. मला समजतच नाहीये, मी जे काल काय केलं ते माझ्या मनातलं आहे, मला माहिती आहे, पण मी काय करू? मी जर का आता साईंना नकार दिलं तर साई पूर्णपणे तुटतील, पण मला साईंना फसवायचं सुद्धा नाही, त्यांना फसवून मला कोणतीच गोष्ट करायची नाही. आता काय करू तेच समजत नाही. तेवढ्यात तिथे गुरुजी असतात आणि गुरुजी बोलतात, पोरी तुझ्या मनाविरुद्ध होणार आहे. पोरी एक गोष्ट लक्षात ठेव, जे तुझ्या मनात आहे ना तेच होणार. तेव्हा लगेच रमा बोलते, मला तुमच्या बोलण्याचा उद्देश समजला नाही गुरुजी. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, समजला नाही की समजून घ्यायचा नाही, जरा विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, खरंच समजलं नाही तुम्ही काय बोलताय ते. तेव्हा लगेच गुरुजी बोलतात, पोरी लक्षात ठेव एक गोष्ट, कितीही काही झालं तरी तुझ्या जे मनात आहे ना तेच होणार. आता सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडणार.
हवं तर देवी आईला कौल लावून बघ. तेव्हा लगेच रमा बोलते, लावा देवी आईला कौल लावा. आणि ती स्वतःशीच मनाशीच बोलते, उजव्या साईडला जर का फूल पडलं तर अक्षय आणि डाव्या साईडला फूल पडलं तर साई. जे देवी आईच्या मनात आहे तेच होणार. आणि गुरुजींनी कौल लावलेला असतो. त्यावेळेला रमा खूपच मनाने त्याच्याकडे बघत असते. ती म्हणत असते, मला जे कौल पाहिजे तोच देणार आहे का देवी आई? आणि खरोखर उजव्या साईडचं फूल खाली पडतं. तेव्हा मात्र रमा खूपच खुश होते. त्यावेळेला गुरुजी म्हणतात, बघितलंस पोरी, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंदच सांगून जातोय. खरं सांगू का पोरी, तुझ्या मनात जे आहे ना तेच तुला पाहिजे आणि देवी आईच्या सुद्धा मनात तेच आहे. आता तू ठरव तू काय करणार ते. पोरी, प्रत्येक वेळेला इच्छेविरोधात करून काहीच उपयोग होत नाही. आता तुला ठरवायचं आहे तुला कसं वागायचं आहे ते. तेव्हा मात्र रमा खूपच खुश होत असते आणि रमा म्हणते, नाही, मी साईंना फसवू शकत नाही. जे काही आहे ते साईंना मी सांगणार आणि सगळं काही नीट करणार. आणि तेवढ्यात साईच्या आईचा फोन रमाच्या मोबाईलवरती आलेला असतो. तेव्हा रमा तो फोन उचलते आणि म्हणते, काकू मी येतच होते. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, तुला समजतं की नाही ग? का माझ्या पोट्ट्याला तू वाट बघायला लावतेस? मुद्दामून करतेस का तू हे सर्व? तेव्हा लगेच रमा बोलते, असं काही नाही काकू, तुम्ही असा विचार सुद्धा करू नका. काकू प्लीज तुम्ही समजून घ्या ना. अहो मी जे काही करते ना ते योग्यच करते, मी येतेच तिकडे. अहो ट्रॅफिक आहे ना म्हणून यायला उशीर झाला. तेव्हा लगेच मोठ्याने साई बोलतो, रमा रमा तुम्ही सावकाश या, घाई अजिबात करू नका आणि प्लीज आई तू जरा शांत बसशील का? रमाने फोन ठेवलेला असतो. इकडे साई त्याच्या आईला म्हणत असतो, काही झालं तरी मला आज रमाचं उत्तर ऐकायचं आहे. त्यांचं जर का उत्तर ऐकलं तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच साईची आई स्वतःशीच बोलते, असं का वाटतंय त्या पोरीच्या बोलण्यामध्ये मला साईवरचं प्रेम दिसलं नाही आणि आता तर मला सगळं काही नीट करायचं आहे, पण काय करू ना तेच.
समजत नाही.
तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय खूपच खुश असतो. त्याच वेळेला इरावती अक्षयजवळ येते आणि अक्षयला बोलते, अक्षय हे सर्व काय चालू आहे तुझं? त्यावेळेला अक्षय बोलतो, काय झालं आत्या? त्यावेळेला लगेच इरावती बोलते, अक्षय अरे तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस असं नाही का वाटत? अक्षय अरे जरा विचार कर, तुझ्या या वागण्यामुळे काय होतंय ते.
तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, म्हणजे म्हणजे काय म्हणणं काय आहे तुझं? आत्या अगं तू जरा विचार कर ना, तू काय बोलतेस ते मला खरंच तुझ्या बोलण्याचा अर्थच लागत नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, बस झालं अक्षय, अरे काल त्या रमाने जे काही केलं त्यामुळे ती मालविका किती दुःखी झाली आहे. अरे तुझं तिच्याशी लग्न ठरलंय ना, तरी सुद्धा तू असं का वागतोस? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, आत्या सॉरी, खरंच सॉरी, पण खरं सांगू का, माझ्या जे मनात आहे तेच होणार ना. आणि आत्या तू प्लीज असा विचारच करू नकोस. खरं सांगायचं तर मला हा विषय वाढवायचा नाही आहे. मी एकच गोष्ट सांगेन आत्या, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव. त्यावेळेला लगेच मालविका खूपच चिडलेली असते. मालविका मोठ्याने बोलते, बस झालं, आता या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत आणि त्या तुमच्याच उत्तराने थांबणार आहेत अक्षय मुकादम. तुम्ही जे काही वागता ते चुकीचं वागत नाही असं तुम्हाला वाटतंय ना, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. अक्षय बोलतो, एक मिनिट मालविका, मी तुला आधीच सांगितलंय मी तुझ्याशी लग्न करायला तयार आहे, पण जर का माझ्या रमाने मला होकार दिला तर मात्र नाही. तेव्हा मात्र मालविका बोलते, म्हणजे या जर तरच्या गोष्टीवरती मी जगायचं का? अहो तुम्ही माझ्याशी साखरपुडा केलात आणि आता तुम्ही असं बोलताय. अहो तुमचं जर का त्या रमावरतीच प्रेम आहे तर तिच्यासोबतच राहा ना, माझं आयुष्य का तुम्ही बर्बाद करता? हे ऐकल्यावर अक्षय बोलतो, मी तुझं आयुष्य बर्बाद वगैरे काही करत नाही हा. एक गोष्ट लक्षात ठेव, तुला जर का माझ्यासोबत राहायचं नसेल तर तुझा निर्णय घेण्यासाठी तू अगदी ठामपणे मोकळी आहेस. मी तुला स्पष्ट सांगतो, मला तुझ्याशी आता लग्न करायचं नाही. मालविका, तू तुझ्या आयुष्याचा निर्णय घे, हवं तर या घरातून निघून जा, पण परत कधीच माझ्या आयुष्यात येऊ नकोस. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अक्षय शांत हो, अक्षय एवढ्या घाई गडबडीत कोणताच निर्णय घेऊ नकोस, तुला कळतंय का तू काय वागतोयस ते? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो मला कळतंय, मला समजतंय, आणि आता मी ही एकच गोष्ट सांगेन, प्लीज हा विषय वाढवू नका. हा विषय जर का इथल्या इथे बंद केला तर बरं होईल, नाहीतर उगाचच नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा पार्वती आजी बोलते, मालविका तुझं उत्तर तुला मिळालं का? मालविका जर का तुझं उत्तर तुला मिळालं असेल तर विषय इथल्या इथे थांबव, कारण तीच गोष्ट तुझ्यासाठी योग्य आहे. हे ऐकल्यानंतर मालविका म्हणते, पार्वती आजी तुम्ही असं का वागता? तुमच्या अशा वागण्याचा खरंच खूप त्रास होतोय.
तेव्हा लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, मला अजिबात हा विषय वाढवायचा नाही आणि खरं सांगू का, मला हा विषय वाढवण्यात अजिबात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र पार्वती आजीला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेला लगेच अक्षय बोलतो, मालविका आता निघ इथून आणि खरं सांगायचं तर मला तुझी गरजच नाही आहे. तर इकडे रमा साईच्या घरात आलेली असते. त्यावेळेला साई रमाला बघून खूपच खुश होतो आणि म्हणतो, या या ना रमा या. तेव्हा रमा आत येते आणि म्हणते, साई मला तुमच्याशी स्पष्टच बोलायचं आहे. तेव्हा साई बोलतो, बोला ना रमा, तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोला, माझे कान ते ऐकण्यासाठी आतुर झाले. त्यावेळेला लगेच रमा बोलते, साई मी आता तुम्हाला जे काही सांगेन ते ऐकल्यानंतर कदाचित तुम्ही हादराल, कदाचित तुम्ही माझा तिरस्कार कराल. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा असं काय आहे जे मी ऐकल्यानंतर तुमचा तिरस्कार करेन? प्लीज रमा काय ते बोला. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, साई खरं सांगू, माझं तुमच्यावरती प्रेम नाही आणि खरं सांगायचं तर मला तुमच्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी साई बोलतो, रमा तुम्ही काय बोलताय, तुम्ही तर सरांना सांगितलं ना की तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं आहे म्हणून. तेव्हा लगेच रमा बोलते, हो सांगितलं ना, सांगितलं, मी कुठे नाही बोलते, पण खरं सांगू का साई, मला तुमच्याशी नाही लग्न करायचं. मी तुमच्यासोबत खुश नाही राहू शकत किंवा तुम्हाला खुश नाही ठेवू शकत. साई प्लीज तुम्ही वेगळाच अर्थ काढू नका, पण प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच साई बोलतो, रमा it's okay, काहीच हरकत नाही, तुमच्या इच्छेविरोधात जाऊन मला तुमच्याशी लग्न करायचंच नाहीये. रमा ही गोष्ट इथल्या इथे संपली. तेव्हा लगेच रमा बोलते, साई मला कळतंय, समजतंय तुम्हाला खूप त्रास झालाय, पण साई प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र साई खूपच चिडलेला असतो. साई बोलतो, रमा प्लीज आता हा विषय इथल्या इथे थांबवा आणि तुम्ही जा इथून, कारण का इथे थांबलात ना तर उगाचच मी नको त्या गोष्टीचा विचार करत राहील, कारण आजपर्यंत मी फक्त त्याच गोष्टीचा विचार करत राहिलो. रमा गेली सात वर्ष मी तुमच्यासाठी थांबलो, पण तुमचं मात्र अजूनसुद्धा त्या अक्षयवरतीच प्रेम आहे हे तुम्ही स्पष्टपणे मला सांगितलंतच. तेव्हा लगेच रमा बोलते, मी त्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करूच शकत नाही आणि खरं सांगू का, मला त्यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाचाही विचार करायचा नाही. हे ऐकल्यानंतर साई खूपच हादरलेला असतो आणि तेवढ्यात साईच्या आईने हे सर्व ऐकलेलं असतं.
तेव्हा साईची आई खूपच चिडते आणि रमाचं थोबाड फोडते आणि रमाला बोलते, लाज नाही वाटत माझ्या मुलाशी हे सर्व बोलताना? अगं काय कमी आहे माझ्या मुलामध्ये? अगं तुझ्यावरती भरभरून प्रेम करतो, गेली सात वर्ष फक्त तुझ्यासाठी थांबला आणि तू मात्र त्या गद्दार अक्षयशी लग्न करायचा विचार करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, प्लीज काकू, तुम्हाला जे पाहिजे ते मला बोला, पण त्यांना बोलू नका. तुम्ही त्यांना ओळखतच नाही आहात अजून. अहो ते कसे आहेत ना ते तुम्हाला माहिती नाही. आणि राहिला प्रश्न साईचा, तर साईंना मी दोष देतच नाही आहे. साई खूपच चांगले आहेत हे मला माहिती आहे, पण प्लीज प्लीज तुम्ही माझा विचार करा, माझ्या मनाचा विचार करा, माझ्या मनात नक्की काय चालू आहे त्या गोष्टीचा तरी विचार करा. काकू तुम्हाला कळतंय का तुम्ही कोणत्या गोष्टी माझ्यावरती उगाचच लादताय? तेव्हा लगेच मोठ्यानी साईची आई बोलते, रमा बस झाली आहे तुझी नाटकं आता. साई बघितलंस ना, हिच्यावरती प्रेम करत होतास तू, हिच्यावरती? अरे हिने तर तुला पूर्णपणे धोका दिला, तरी सुद्धा तुला हिच्यावरतीच प्रेम करायचं आहे का? तेव्हा लगेच साई बोलतो, आई आई शांत हो आणि प्लीज रमा तुम्ही इथून निघून जा. तेव्हा रमा बोलते, साई खरंच सॉरी, मला माफ करा साई, पण मी तुम्हाला खरंच सांगतेय, मी तुम्हाला खुश नाही ठेवू शकत, कारण माझं अक्षयवरती प्रेम आहे. तेव्हा मात्र साई बोलतो, रमा it's okay, तुम्ही जा, तुम्ही तुमच्या मनातील गोष्ट मला सांगितलीत ना, काहीच हरकत नाही आणि आता विषय वाढवू नका रमा, तुम्ही जा इथून. तेव्हा लगेच साईची आई बोलते, लाज नाही वाटत अजिबात? अगं कशाला आलीस इथे मग? सरळ सरळ नाहीच सांगायचं होतंस ना, माझ्या पोराला आशेवर का ठेवलीस? तेव्हा साई बोलतो, आई आई शांत हो, तू त्यांना काही बोलणार नाहीयेस, आई शांत हो. रमा मात्र रडकुंडीला आलेली असते आणि तिथून निघालेली असते. त्यावेळेला लगेच साईची आई बोलते, बघितलंस साई, अरे या पोरीसाठी तू इतकी वर्ष झुरत राहिलास, का असं वागतोयस तू साई? साई जरा तरी विचार कर आणि आता तरी आयुष्यात पुढे हो, की अजून सुद्धा रमा रमा करायचं आहे. तेव्हा लगेच साई मोठ्याने बोलतो, माझं प्रेम तर त्यांच्यावरतीच आहे ना आई, मी त्यांच्याशिवाय तर राहूच शकत नाही. तेव्हा लगेच साईची आई बोलते, साई हे वागणं सोड आता, खरंच कंटाळा आला मला तुझ्या या वागण्याचा. अगं तुझं का असं वागणं आहे? असं साई बोलतो. तेव्हा लगेच त्याची आई बोलते, साई तू माझ्या ठिकाणी जरा विचार कर, माझ्या मुलाला हे सर्व भोगावं लागतंय, हे सर्व सहन करावं लागतंय, हे बघवत नाहीये माझ्याच्यानी. आणि खरं सांगू का, मला ना साई त्रास होतोय तुझ्या या वागण्याचा.
साई, तू जर का विचार केलास ना तर बरं होईल. तेव्हा लगेच साई बोलतो, पुरे, मला आता हा विषय नाही वाढवायचा आहे आणि प्लीज हा विषय बंद कर आई. तेव्हा लगेच मोठ्यानी साईची आई बोलते, याचं उत्तर तर रमाला द्यावंच लागणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर साईची आई रमाच्या विरोधात आता काय पाऊल उचलेल आणि रमाने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्कीच कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.